मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. शिवसैनिकांनी दिल्या अनोख्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपणही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या मनातील शुभेच्छा वेगळ्या प्रकार कसा झाला. प्रथमतः सर्वसमावेशक हिंदुत्वाची आस तुम्ही, अखंड महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तुम्ही, महाराष्ट्राच्या कणखर संयमी लढवय्या नेतृत्वाला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपल्या राजकीय फॅक्टरीतर्फे उद्धवसाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. मित्रांनो, दिल्लीश्वराच्या आदिलशाहीला तलवारीच्या टोकावर ठेवणारे, पक्षचिन्ह पळवून पण न डगमगता रंगा बिल्लाला खुले आव्हान देणारे उद्धवसाहेब आम्हाला भावतात. लोकसभेला वादळ पाहिलं, आता विधानसभेला सुनामी देऊ. शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंप्रती ही आपली भावना व्यक्त केली. आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत, परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 27,000 कृत्रिम हिऱ्यांनी सजवलेलं पोर्ट्रेट सप्रेम भेट म्हणून उद्धव ठाकरेंना दिलं. ही आजच्या वाढदिवसाची सर्वात मोठी अनोखी भेट होती. ॲडव्होकेट हर्षल प्रधान यांच्या संकल्पनेतून प्रसिद्ध कलाकार शैलेश आचरेकर यांनी ही कलाकृती बनवली. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी देखील त्याला तेवढीच दाद दिली. त्यानंतर महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून उद्धवजी ठाकरे सत्तेत असताना सामान्य माणसाला देखील आपल्या कुटुंबातील व्यक्तीच मुख्यमंत्री आहे असं वाटत. त्यांनी राज्यकारभार अतिशय पारदर्शक पद्धतीने चालवला. त्यांच्याशी झालेला दगा हा महाराष्ट्र विसरलेला नाही आहे. लवकरच त्यांना पुन्हा मुख्यमंत्री म्हणून बघण्यासाठी संपूर्ण राज्यातील जनता उत्सुक आहे. सत्ता येते जाते, पण स्वाभिमान टिकला पाहिजे, ही उद्धव साहेबांची शिकवण घेऊनच सर्व शिवसैनिक देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा वाटचाल करतील. मित्रांनो, पक्ष गेला, चिन्ह गेलं, आमदार गेले, नेते गेले, तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात मजबूत स्थितीने राहिले आणि भाजपला, शिंदेगटाला सर्वांनाच पूर्ण उरले. शिवसैनिक एवढंच बोलू शकतात, जब तक जिंदगी हमारे साथ है तब तक हम आपके साथ है. उद्धव साहेब, आपण शतायुषी व्हा आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या तख्तावरती आपण मुख्यमंत्री व्हा, हीच यादीने शुभेच्छा. धन्यवाद.